राष्ट्रीय जंतनाशक मोहीमेत चार डिसेंबर रोजी होणार जंतनाशक गोळ्यांचे वाटप. एक ते एकोणीस वर्षे वयोगटातील मुलामुलींना देणार जंतनाशक गोळ्या. ठाणे महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे चार डिसेंबर रोजी राष्ट्रीय जंतनाशक दिनाच्या निमित्ताने जंतनाशक मोहीम राबवण्यात येणार आहे. या दिवशी फक्त एक ते एकोणीस वर्ष या वयोगटातील मुलामुलींना अल्बेंडाझोल ही एक गोळी देण्यात येणार आहे. जंतांपासून मुक्त होऊन मुले-मुली सशक्त व्हावीत, यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, शिक्षण विभाग, नगरविकास, महिला व बालविकास विभाग, पंचायत राज्य मंत्रालय आदींच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय जंतनाशक मोहीम आयोजित करण्यात आली आहे. यात एक ते एकोणीस या वयोगटातील व अंगणवाडी केंद्रे, सर्व शासकीय अनुदानित शाळा, महापालिका व खाजगी अनुदानित शाळा तसेच वयोगटातील सर्व मुलामुलींसाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. एक ते सहा वर्ष या वयोगटातील मुलामुलींनी अंगणवाडीतून तर सहा ते एकोणीस या वयोगटातील मुलामुलींना शाळा, आश्रमशाळा येथे ही गोळी देण्यात येणार असल्याची माहिती वैद्यकीय आरोग्य अधिकारी चेतना नितील यांनी दिली आहे. ज्या मुलामुलींना चार डिसेंबर रोजी गोळी घेता येणार नाही, त्यांना ती दहा डिसेंबर या मॉप अप दिनी घेता येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. जंतांचे दुष्परिणाम. जंताचा प्रादुर्भाव हा प्रामुख्याने अस्वच्छता आणि मलिनतेमुळे होतो. तसेच दूषित मातीच्या संपर्कात आल्यानेही जंताचा प्रसार होतो. राऊंडवर्म, व्हिपवर्म व हुकवर्म या प्रकारातील जंतांचा प्रसार मोठ्या प्रमाणात होतो. जंताचा प्रादुर्भाव झालेल्या मुलांमध्ये कुपोषण व रक्तक्षय होऊन त्यांना कायम थकवा जाणवतो. त्यामुळे शारीरिक वाढ व मानसिक विकास पूर्णतः होत नाही. चार आणि दहा डिसेंबरची संधी साधून आपल्या घरातील एक ते एकोणीस या वयोगटातील मुलामुलींनी ही गोळी घेतली आहे याची खात्री नागरिकांनी अवश्य करावी. या सहकार्यामुळे जंत हद्दपार करण्यास मदत होईल, असे आवाहनही वैद्यकीय आरोग्य अधिकारी चेतना नितील यांनी केले आहे. जंताचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी उघड्यावर शौचास बसू नये, सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवावा, फळे व भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून मगच खावे, स्वच्छ पाणी प्यावे, खाण्याचे पदार्थ झाकून ठेवावेत, नखे स्वच्छ ठेवावीत व नियमित कापावीत, पायात नेहमी पादत्राणे घालावीत, जेवणापूर्वी हात साबणाने स्वच्छ धुवावेत, शौचानंतर हात साबणाने स्वच्छ धुवावेत.